PUC नाही तर पेट्रोल नाही, सरकारचा नवा निर्णय येणार. मंडळी, राज्य सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. आता वाहन चालकांनी जर आपल्या गाडीचा पोल्युशन अंडर कंट्रोल म्हणजेच PUC certificate काढलं नसेल तर त्यांना पेट्रोल पंपावर इंधन मिळणार नाही. म्हणजेच PUC नाही तर पेट्रोल नाही. पर्यावरणावरील वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी हा नियम कडकपणे लागू होणार आहे. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असून पंपावरील कर्मचाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात येणार आहेत की PUC दाखवल्याशिवाय वाहनधारकांना इंधन भरून देता येणार नाही. सध्या रस्त्यावर लाखो वाहने धूर सोडत हवा प्रदूषित करत आहेत. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला तर प्रत्येक वाहनधारकाने वेळेत PUC तपासणी करून घेईल असा इशारा दिलेला आहे. PUC काढण्यासाठी मोठा खर्च लागत नाही, शिवाय तो काही मिनिटात मिळू शकतो. पण हा कागद नसेल तर आता तुमची गाडी रिकामी टाकी घेऊन उभी राहणार आहे. आता तुमचं वाहन कितीही महागडं असेल तरी PUC नसेल तर पेट्रोल नाही हा नवा नियम लागू झाला तर काय होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी YouTube channel subscribe करा आणि सोबतच आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.